8 वाजता शाळा आहे आणि तुला आता वाजल्या तर 11. ए सूर्या दादा, तुला कधी जायचे शाळात? हो तिकडं येड्यागत करतय लय. ही चहा घेऊन टाक.
बास की मग आता पुन्हा किती त्याला डबा द्यायची झोपायला.
ए, शाळेत नेऊन लोकांना देते काय भजे आणि ही?
काय होत असतं ती पण देते.
ते बी देतात ना तुला. बघा, एकमेकाला टाकून खाऊन असतं. हो काय सूर्या दादा आहे बघा मित्रांनो, लय येड्याने करतोय बघा. नुसतं इकडं तिकडं पळतोय बघा, नुसतं गाडी समच्या हातात. हॅलो म्हण, हाय, टाटा टाटा. बोलता येत नाही काय नाही.
लेकरांनाच देतात.
सगळं नेऊन लेकरांना देत असते का? बोलताना आणि मम्मी तुला गप्पस, मला आणलंय का? सूर्यादादाला तर हानती भाऊ, सांडशीनं पकडीनं कशानं पण हानती मम्मी, पप्पाला पण मारते का नाही रे? हशा जिथे ज्ञान विज्ञान मन बरं एकदा एकदा शाळेत जाताना. हा चल.
जिथे ज्ञान विज्ञान संजीव होते, तिथे योग विद्येश सामर्थ्य येते.
मोठ्याने.
तुझ्या शब्द शब्दात सामर्थ्य नाथा, तुझ्या पायरीशी सदा नम्र माता.
पांडुरंग करो प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन.
तो का आता?
चरण आ आ आ.
आ, संताची या. तो धर धर.
चरण आ आ आ संताची या. पांडुरंग करू प्रथम.
वा वा वा, आता 8:30 वाजले, जा. रामकृष्ण हरी. ए ए सूर्यादादा, कुठे निघाला मांजरीच्या माग? बोका दा. गुडघ्याचं काय होतंय? निघाला बघा तिकडं, निघाला फणसाच्या झाडाकडं. आता बॉल आणाय निघाला का? बॉल हो का? बॉल बॉलकडे गेला, निघाला निघाला बॉलकडं.